ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या चौदा गावांना वनमंत्री गणेश नाईक यांनी विरोध दर्शवल्यानंतर या ठिकाणचे राजकारण चांगलंच तापलं असून या चौदा गावांसाठी अर्थसंकल्पात तरतूद करायला हवी होती. आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करून गावं वाऱ्यावर सोडायची हा प्रकार सुरू असल्याची टीका मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्री म्हणून या चौदा गावांसाठी निधी जाहीर करावा. नवी मुंबईला जोडणारा आडिवली भुतवली बोगदा रस्ता एम एम आर डी एच्या माध्यमातून पूर्ण करावा अशी मागणी राजू पाटील यांनी केली आहे.
नाही, खरं तर नाईक साहेबांनी जेव्हा हा ही लक्षवेधी मी टाकली की चौदा गावां नवी मुंबईत घ्या, त्यावेळेस त्यांनी जो प्रश्न विचारला किंवा मागणी केलेली त्याच मागणीवर ते आताही ठाम आहेत. तेव्हा जे अभिजित बांगर साहेब आयुक्त होते तत्कालीन नवी मुंबईचे, त्यांनी सांगितलं होतं की इथे पाच हजार नऊशे कोटीच्या आसपास इन्फ्रास्ट् याला खर्च करावा लागेल, गावांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाचशे एक्याण्णव कोटी द्यावे लागतील आणि ब काही अतिक्रमण आहेत ती काढायला लागतील. आणि तीच मागणी त्यांनी परत रिपीट केलेली आहे. त्याची मागणी काही वेगळी नाही आहे, परंतु ती जी त्या हिशोबाने जी मागणी केली होती त्याची तरतूद कुठेतरी बजेटमध्ये करायला पाहिजे होती. आपण एक पाहिलं पाहिजे की त्यांचं हे वक्तव्य आलं, हे बजेट नंतर आलं आहे. मला कळत नाही की इथल्या आमदारांनी मागणी करायला पाहिजे. ते दो दुसरा सेशन चालू आहे आता की ही गावं काढले त्यांच्यासाठी निधी द्यायला पाहिजे. माझा सततचा पाठपुरावा चालू होता, समिती आमची सोबत होती, ती पण पाठपुरावा करत होती. परंतु हा कुठेतरी मुद्दामून रेंगाळण्याचा विषय आहे का, की ही गावं आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का? मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात नाही येतं की इलेक्शन पुरतं आम्ही बाजी बाप पुढे ढकलून दिली, नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो. तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शन पुरती गावं हो बोलायचं नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का? आज सत्तावीस गावांची आमची परिस्थिती तशीच आहे. अठरा गावांसाठी जो विषय आहे सत्तावीस गावांमधील सुप्रीम कोर्टात तसंच पेंडिंग आहे. टॅक्स नाही दिला इथे जप्ती येते सत्तावीस गावांवर. म्हणजे आमच्या गाववाल्यांचा, आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वाऱ्यावर ही गावं सोडून द्यायची का आमची? माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित या चौदा गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा. जो आडिवली भुतवली रस्ता आहे तो एम एम आर डी तर्फे त्यांनी टनेल घोषणा करावी की इथे टनेल एक करण्यात येईल, जेणेकरून नवी मुंबईशी कनेक्टिव्हिटी होईल. मग नाईक साहेब कशाला बोलतील? आज तुम्ही बघाल इथे जे गोडाऊन्स आहेत यांचेच कच्चे बच्चे आहेत.
सरकारी जमिनींवर मी माझी अनेक पत्र दिलेली आहेत की गोडाऊन्स काढा, सरकारी होमगार्डच्या जागेवर सहा सात एकरच्या जागेवर गोडाऊन्स बांधलेले आहेत. कुठेतरी यांचा वरदहस्त दिसतोय आणि अजून यांची काही भूक भागलेली दिसत नाही, म्हणून तरी चाललं नाही ना, अशी संशयात जागा आहे. परंतु माझी पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि लोकांनाही माझं सांगणं आहे की नाईक साहेब बोललेत ते बरोबर बोललेत. त्यांची भावना तीच आहे की वीस वर्ष त्यांनी टॅक्स नाही वाढवला नवी मुंबईत, त्यांचं त्या शहरावर प्रेम आहे, यांच्यासारखं नाही की ओरबडून घेऊन जायचे. त्या पोटतिडकीने त्या पायी ते बोलतायत. त्यांची मागणी रास्त जरी असली तरी माझी त्यांनाही विनंती की आम्हाला पदरात घ्या. मागच्या वेळेसही मी बोललेलो आणि तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा, हा निधी कसा येईल, एकदम ही लोकं पॅनिक होतील असं वक्तव्य आपल्याकडूनही जायला नको. आमची विनंती, आमचे नेते आहेत ते इकडच्या आगरी समाजाचे, त्यामुळे ही आगरी गावं, आगरी बहुल गावं आहेत, त्यांचा विचार करण्यात यावा आणि निश्चितच याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा.
गणेश नाईक बोलले ते बरोबर बोललेत, त्यांचं नवी मुंबई शहरावर प्रेम आहे, त्यांच्यासारखे ते ओरबडून नेणारे नाहीत. त्यामुळे ही चौदा गावं आगरी बहुल गावं असून या गावांबाबत सहानुभूतीचे विचार करून यावर मार्ग काढावा अशी मागणी मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.